हाय फ्रेंड, मी Anju_Munde स्वागत करते नवीन एका आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. चला आता मी उठलेली आहे आणि ब्रश वगैरे फास्ट करून घेते. अनु उठलेली नाही आहे, आता अनु पण उठेल, कारण थोडा जरी पावलाचा वगैरे आवाज झाला तरी तिने लवकर उठते, त्यामुळे अनु पण उठेलच आता, तिला लगेच ऐकायला जातं. आणि आमचं बेसिंग ना बेडरूमच्या जवळ आहे, त्यामुळे अनु लगेच उठेल आता. आणि ब्रश वगैरे करून मस्त चहा वगैरे घेते. आणि मला आज जेवणात बनवायचं आहे ज्वारीची भाकरी आणि कांद्याची पात, तर ते पण लवकर बनवून घेते. आता ब्रश करते, पाणी वगैरे लावलेले आंघोळीला, चहा घेते, आंघोळ करते, कारण पहिले चहा घेते नंतर आंघोळ करते मी, कारण उठल्या उठल्या चहा लागतो मला त्यामुळे. आणि आज मी बोलणार आहे विश्वासाबद्दल. कसं आपण समोरच्या व्यक्तीवर खूप विश्वास टाकतो आणि आपल्याला माहीत नसतं की ती व्यक्ती आपला विश्वासघात करते आहे, आणि ते जर नंतर आपल्याला समजलं तर पुन्हा असं विश्वास बसत नसतं त्या व्यक्तीवरती. आणि त्यामुळे कसं काचाच्या वस्तूसारखं रस्ता राहतं विश्वासाचं. आपल्या एखाद्या घरात जर काचाची वस्तू असेल आणि जर समजा त्या वस्तूला थोडं जरी आपल्या हाताने तडा लागला, म्हणजे टचली ती वस्तू, तर नंतर ती वस्तू कामी येत नसते. तसंच विश्वासाचं पण राहतं. आपल्या आपण ज्यांच्यावर विश्वास टाकला, थोडा जरी त्या विश्वासाला आपल्या तडा लागला तरी नंतर मग विश्वास ठेवणं खूप कठीण जातं. आणि मला तर खरंच खूप खूप कठीण जातं. एक एकदा जर विश्वास कोणावरचा उठला त्यानंतर विश्वास लवकर बसत नाही. मा माझा तर बसतच नाही शक्यतो, कितीही काय सांगू दे समोरच्याला, नंतर नाहीच बसत, कारण एकदा विश्वास उडाला तो विश्वास उडालाच असंच असतं. आणि मी ही गोष्ट करत नाही म्हणायचं आणि ती गोष्ट जर आपण चोरून करत असतील तर त्याला काय अर्थ नसतं आणि त्या नात्याला पण नंतर काय अर्थ राहत नसतो. कारण विश्वास असेल तर नातं राहतं, नाही तर नातं पण नाही राहत. त्यामुळे शक्यतो असं कोणाचा विश्वास घ म्हणजे तोडायचा नसतो, कोणी झालं तर. कारण आपण म्हणजे लहानपणापासनं आपण साधं पेन जरी घ्यायचं असेल तर आपण घरात विचारतो, मला हे घ्यायचं आहे बाबा, थोडं जरी काय करायचं असेल तर विचारतो, यालाच नातं म्हणतात. आणि जर असं आपण कधी काय गोष्टी आपण ना म्हणजे मम्मीला असू द्या किंवा भैयाला, पप्पाला, कोणालाही असू द्या, कोणतीही गोष्ट आपण पहिल्यापासनं जी व्यक्ती आपल्यासमोर दिसेल आपण त्यांना विचारतो, बाबा हे मी करू का, आणि ते जर हो म्हटले तर आपण करत असतो, किंवा जर फोर्स करत असतो, जर आपल्याला पाहिजे असेल ते नाही म्हणत असतील तर तर मग असंच राहतं. जर करायचं आहे ते डायरेक्टली सांगून करायचं असतं, असं मी हे करत नाही म्हणायचं आणि मी ते करायचं याला काय अर्थ नसतो. आणि असं करू बी नाही कोणी कोणासोबत, कारण नात्यामध्ये विश्वास आहे तर नातं राहत असतं आणि विश्वासानेच नातं हे स्ट्रॉंग राहत असतं. जर विश्वास नसेल तर नातं स्ट्रॉंग नाही राहत. त्यामुळे विश्वासघात कधी कोणाचा करायचा नसतो. आणि कसं असतं, आपण स पूर्णपणे म्हणजे कोणाला असू द्या, आपली मम्मी असू द्या किंवा दीदी असू द्या, पप्पा असू द्या, भैया असू द्या किंवा एखादी फ्रेंड असू द्या, मी असं वैयक्तिक कोणाबद्दल नाही बोलत आहे, असं सहज बोलते आहे. तर वैयक्तिक असं कोणी कोणावर घेऊ नये, कारण मी वैयक्तिक कोणाविषयीच नाही बोलत आहे. मी असं सहज मनात आलं म्हणून टॉपिक कोणता घ्यायचा म्हणून घेते आहे. आपल्यांना जर ती व्यक्ती जस त्यांचं समजत नसेल तर मग आपण पण त्यांना आपलं समजणं सोडून द्यायचं. कारण आपण इम्पॉर्टंट ज्या व्यक्तीला देतो ती व्यक्ती तेवढंच इम्पॉर्टंट आपण देणं हे पण गरजेचं राहतं. नाही तर विनाकारण आपणच त्यांना इम्पॉर्टंट देत राहतो आणि आपल्याबद्दल म्हणजे त्यांच्या मनामध्ये काही इम्पॉर्टन्स नसेल तर त्याला काय अर्थ नसतो. त्यामुळे ते म्हणतात ना, टेक रिस्पेक्ट गिव्ह रिस्पेक्ट, तसंच राहतं. जर समोरच्यांना आपण त्यांचं समजलं तर आपण समजायचं, नाही तर नाही, आपण पण नाही समजायचं. मूव ऑन करायचं आणि तिथनं निघून जायचं आणि आपल्या आपल्या कामात व्यस्त राहायचं. आता म्हणजे बरेच जण मला शाळेत पण खूप अनुभव आलेले आहेत असे. फ्रेंड बी असू द्या आपली, आम्ही शाळेमध्ये पण माझ्या फ्रेंडला म्हणजे खूप खूप तिच्यासाठी काहीही करायचं, काही जर म्हणली पाच मिनटात तिथं मी पाच मिनटात तिथं जायचं, जिथं म्हणेल तिथं हजर व्हायचं. पण तिनं पण नंतर ठीक आहे, तिला ए तिला दुसरे फ्रेंड आवडत होते तर सांगायचं होतं डायरेक्ट की बाबा मला हे आवडते. त्यावेळेस तिनं पण असं सांगितलं नाही की. आणि मग आम्ही एका शेवटी किती केलं तर क्लास एकच होता आमचा, एकाच क्लासमध्ये राहायचो आणि जवळजवळ डेस्क राहायचे बसायला, पण तिथंच बसायचो. नंतर नंतर मग ज्या व्यक्तीला ती इम्पॉर्टंट देत होती त्या व्यक्तीने तिला विचार, तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे? तर मग ती म्हणायची समजून घे ना कोण आहे, समजून. असं नाही करायचं. मला आता सहज शाळेतला विषय आठवला ते म्हणून म्हणते आहे मी, नाही तर मी तो विषय त्याच वेळेस सोडून दिलेला आहे. आणि त्या फ्रेंडपासनं पण मी दूर राहिलेली आहे, आत्ता आत्ता कॉन्टॅक्टमध्ये आलेली आहे. पण नंतर त्यावेळेसपासनं म्हणजे टेनमध्ये होते मी, टेन क्लासमध्ये होते तेव्हापासनं आता एक व एक दोन वर्ष झालं असेल तेव्हा तिच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेली. म्हणजे टेनपासनं आत्तापर्यंत मी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हते. कारण यालाच म्हणतात विश्वास. असंच असतं, जर विश्वास उडाला तर नंतर विश्वास बसत नाही. आणि शेवटी कितीही केलं का तर नातं हे विश्वासावरच टिकत असतं. कोणाचंही असू द्या, आपल्या फ्रेंडचं असू द्या, आपल्या मम्मीसोबत असू द्या, दीदीसोबत असू द्या, कोणासोबत बी असू द्या, नाते विश्वासावरच टिकतं. त्यामुळे नात्यामध्ये कधीच विश्वासघात करायचा नसतो आणि समोरच्यांना पण तेवढंच इम्पॉर्टंट द्यायचं जेवढं की ते आपल्याला देतात. आता मूव ऑन करायचं आणि निघून जायचं. मी तर असंच ठरवलेलं आहे, आणि कोणीही असू जा, असं वैयक्तिक नाही कोणी, आपल्या आपल्या कामामध्ये. आणि शक्यतो मी आता एवढं कामात व्यस्त राहणार आहे, आपलं काम आपण आपलं भलं असं करायचं. आता शेवटी कसं राहतं, आपण इम्पॉर्टंट देतो पण समोरचं आपल्याला इम्पॉर्टंट देत नाही, हे आपण समजून जायचं आणि त्यांच्यापासून थोडंसं दूरच राहायचं. कारण आपलं आपलं बघायचं राहतं, जसं की सर्वजण बघतात. आणि म्हणजे काही जण आपल्यापासून हिस्ट्री लपवून ठेवतात किंवा डिलीट करतात, असं नाही करायचं. मी तर कधीच माझ्या मोबाईलची कोणतीच हिस्ट्री वगैरे काहीच डिलीट नाही करत आहे आणि कधी करणारही नाही, कारण त्याची मला गरज नाही पडत. मी आहे ते जे आहे ते डायरेक्ट बोलत असते आणि डायरेक्ट सांगत असते, त्यामुळे जाऊ द्या, ठीक आहे. आता मी मस्त मम्मीने दिलेलं ज्वारीचं पीठ आहे, मम्मीने मुंबईला आली होती त्यावेळेस आणलं होतं, म्हणजे माझ्यासाठी आणलं होतं, पण ते मुंबईलाच घेऊन जावं लागलं मला आणि परत रिटर्न मुंबईहूनच आणायला लागलं, कारण इथनं मी आणू आणूच गेलो होतो, त्यामुळे ते मनमाडमधनं धुळ्याला घेऊन येण्यासाठी कोणी नव्हतं, त्यामुळे मी मम्मी असंच आम्ही मुंबईला घेऊन गेलो आणि तिकडनं तसंच मुंबईवरून मी रिटर्न आणलं. आणि ते तिकडनं रिटर्न आणायचं होतं, त्यामुळे मी थोडंसंच आणलं, बाकी दीदीजवळच ठेवून आले, कारण एवढं वजन आणणं शक्य नव्हतं तिथनं, कारण दीदी राहते नालासोपाराला, ते नालासोपारा ते दादरपर्यंत आम्हाला लोकलने यायचं होतं आणि लोकलचा प्रवास हे मुंबईचं सा माहिती सर्वांना, ते काय सांगायची गरज नाही आहे, कारण लोकल म्हटलं की गर्दा राहणारच. त्यामुळे आणि मेन म्हणजे आमचं रिझर्वेशन पण नव्हतं, जनरलने यायचं होतं, तर मग एवढं वजं कुठून आणायचं, त्यामुळे हे पण नव्हते आणत. पण मम्मीने दीदीनं फोर्स केला, त्यामुळे एवढं घेऊन आलेली. आणि मस्त आता भाकरी बनवते, कारण किती केलं का आता गावाकडल्या पिठाच्या भाकरी एक नंबर होतात आणि एवढ्या पांढऱ्या शिपट होतात ना, खूपच पांढऱ्या होतात. दीदीनं पण केलेल्या मुंबईमध्ये तर खूप छान झाल्या. इथं पण तीच ज्वारी आहे माझ्याकडे, पण काय माहिती एवढी एवढ्या पांढऱ्या भाकरीच नाहीत होत. आणि आमच्या घरच्याच गिरणीवरून दळून आणलेलं राहतं, माझ्या मामाच्या इथं गिरणी आहे, त्यामुळे बाहेर जायची गरजच नसते, तिथनंच दळण देता. आणि घरी माहिती मला कसं दळण लागतं, सेम तसं दळण दिलेलं आहे आमच्या ताईंनी, म्हणजे माझ्या मावशीला मी ताई म्हणते, ताईंनी तसंच दळण दिलेलं आहे. आता मस्त भाकरी बनवते. खाली हे पा सरकत होते म्हणून अनुचं टी शर्ट टाकलेलं आहे, जे की अनु यूज नाही करत आहे, आता तिला येत नाही, त्यामुळे ते टी शर्ट घेतलं. ते सुती आहे त्यामुळे सटकणार नाही म्हणून ते घेतलेलं मी, नाही तर रुमाल आहे पण ते धुवायला टाकलेलं आहे. आता मस्त कांद्याची पात बनवते, पात वगैरे मी चिरून ठेवलेली आहे. अनु पण मस्त खेळते आता, तिला टी व्हीवर तिला गणपती बाप्पाचे गाणे खूप आवडतात, तर मी मस्त बाप्पांचे गाणे लावून दिलेले तिला, ती मस्त डान्स करते. आणि इकडे मी मस्त जेवण बनवते आता, कारण ज्वारीची भाकर, कांद्याची पात आणि त्यासोबत दही, मस्त जेवण होतं. मला कांद्याच्या पातीसोबत ना तिखट तिखट पात आणि त्यासोबत दही खूप आवडतं, कारण माझ्या मम्मीची आई म्हणजे माझी आजी ज्यावेळेस असं कांद्याची पात वगैरे बनवायची ना त्यावेळेस आम्ही दही खायचो आणि आजीकडलं दही म्हणजे नुसते साईचं दही असायचं. आता इथे तर बाहेरूनच आणायला लागतं, त्यामुळे मला कांद्याच्या पातीसोबत दही लागतं आणि आवडतं मला, म्हणजे कांद्याची पात दही भाकर. आणि तर असं नाही भा कांद्याची पात नाही आवडत मला जास्त, पण दही असेल तर मी मस्त खाते भाकर कडक कडक करून आणि कांद्याची पात.
नाही चला तर मग आपला व्हिडिओ आता इथे संपवू. मी मस्त आता स्वयंपाक वगैरे करून घेते, जेवण वगैरे करते आणि आराम करते, कारण आता कपडे वगैरे मिशनला लावलेले कपडे झालेत, पण भाकरी झाल्याशिवाय कपडे टाकता येणार नाहीत. त्यामुळे चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि आपल्या आसपास मिनी ब्लॉग चालू झालेले आहेत, आपले मिनी ब्लॉगला बी नक्की लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मग thank you, bye bye, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.